नवीन कार्यकारिणी घोषित. विश्रामगृह नांदगाव खंडेश्वर येथे संभाजी ब्रिगेडची बैठक पार पडली. याप्रसंगी नियुक्त्या करण्यात आल्या. चांदूर रेल्वे तालुकाध्यक्षपदी अनुप अवघाते पाटील, नांदगाव खंडेश्वर तालुकाध्यक्षपदी वैभव ठाकरे, धामणगाव तालुका अध्यक्षपदी अजय हटवार यांची निवड करण्यात आली. तसेच संभाजी ब्रिगेड चांदूर तालुका उपाध्यक्षपदी अभिजित देशमुख, धामणगाव तालुका उपाध्यक्षपदी सुयोग ठाकरे, नांदगाव उपाध्यक्षपदी ऋषिकेश बेलसरे व येवती शाखा अध्यक्षपदी अक्षय गावनार यांची नियुक्ती करण्यात आली. यावेळी अनेक तरुणांनी संभाजी ब्रिगेडमध्ये प्रवेश घेतला. यावेळी संभाजी ब्रिगेडची कामगिरी, धोरण 100% राजकारण आणि 100% समाजकारण व शेतकऱ्यांच्या मालाला भाव व दारूमुक्त गाव ही भूमिका घेऊन महापुरुषांच्या सन्मानासाठी लढत असलेली संघटना आहे, असे मार्गदर्शन मनीष पाटील यांनी केले. यावेळी उपस्थित जिल्हा सचिव अभिजित कनसे, जिल्हा प्रवक्ते हेमंत टाले, जिल्हा संघटक गणेश गहुकार, चांदूर रेल्वे येथील प्रतिष्ठित नागरिक राजूभाऊ वडदकर, अभिजित देशमुख, तेजस जवळकार, संजय उगले, संकेत ठाकरे, सोजल ठाकरे, अभिषेक ठाकरे, नितीन मारबदे, गौरव उगले, अतुल कडंबे, साहिल अवघाते व असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
असले आपले आपले जरी असले तर आपल्या समाजाच्या किंवा आपल्या पोरांच्या दृष्टीने ते काम असले पाहिजे. धर्मसत्ता, धर्म हा आपलाच असला पाहिजे आणि राजसत्ता म्हणजे पक्ष सुद्धा आपलाच असला पाहिजे. पक्षांना आपले धोरण निश्चित केले पाहिजे. म्हणजे पक्षाचा झेंडाही आपलाच पाहिजे, दांडाही आपला असला पाहिजे आणि अजेंडाही हा आपला असला पाहिजे. मग मराठा समाज संघाचं काम करत असताना बऱ्याच मागण्या समाजाच्या दृष्टीने करत असताना त्यांना अशी अडचण आली की लोक समाजाचे आहेत, लोक आपल्या ओळखीचे आहेत प्रतिनिधी विधानसभेत. कारण कोणताही जर आपल्याला निर्णय लागू करायचा असेल तर तो तुम्हाला म्हणजे इव्हन आपल्या नगर परिषदेचा जरी विचार असेल तर तो विषय कुठं सॉल्व्ह केला जातो? नगर परिषद. ग्रामपंचायतीचा विषय ग्रामपंचायतमध्ये आणि राज्याचा जिल्ह्याचा विषय जिल्हा परिषदमध्ये, बरोबर आहे. राज्याचा विषय विधानसभेत, देशाचा विषय लोकसभेत. हे लोक त्या विचाराचे गेले पाहिजे. नाही तर मग आपलं काम करण्यासाठी आपल्याला दुसऱ्या लोकांच्या मागे लागा लागत होतं. बऱ्याचशा लोकांनी त्यास मदत केल्या, बऱ्याचशा लोकांनी अडचणी आणल्या आणि त्याच्यातून आपली राज्यसत्ता असली पाहिजे, म्हणजे आपला झेंडा असला पाहिजे, आपला दांडा असला पाहिजे आणि आपला अजेंडा असला पाहिजे. याच्यातून मग या संभाजी ब्रिगेडची स्थापना करण्यात आली.